नर्मदे हर मित्रांनो, आज आपण आहे ना बडदिया सुरता दामखेडा इथल्या आश्रमात थांबलो होतो आणि इकडं आपल्याला बाबा भेटलेत, जे की आपल्याच अहिल्यानगरवरून येतं आणि एकदम माझ्या गावाजवळचे येतं, एकदम म्हणजे काय म्हणते त्याला जवळचे, म्हणजे एकदमच जवळचे भेटलेत. तर त्यांच्या संग थोड्या आता गप्पा मारू. ते सायकलवर परिक्रमा करू राहिले. तर ही त्यांची सायकल आहे.
थांबा, मला बांधते नाही यंदा.
बांधा बांधा बांधा, हळूच बांधा, काही अडचण नाही. बाबा, नाव सांगा फक्त एकदा मग.
कैलास ढगे, हिंगणगाव.
हिंगणगाव. आणि
पिनून ते आमचे एकदम जवळचे जीव लगेच.
हा ना, जे माझे साडू येतं दीपक दरंदले, त्यांच्या गावातले येते, त्याच्यामुळे ते पिनू पिनू म्हणते येतं. बाबा, कधी उचलली परिक्रमा?
हा, 5 तारखेला, 5/11.
5 नोव्हेंबरला तुम्ही उचलली.
हा, नोव्हेंबरला.
आज तारीख आहे ती.
23.
तुम्ही रोजच्याला जवळपास
जसा रस्ता सापडेल तसं.
80-90 किलोमीटर सायकल चालवतो म्हणायचं.
हा, 80-90, कधी 60, कधी 50ही होते, चढ उतार असले.
हा, अडचणी असेल तर.
ते घाटात उतरूनच एका डोंगराला जवळ 5 येडे होते.
उतरून. हा,
मग ते लोटीतच.
काय वाटतं तुम्हाला सायकलवर आणि पाय पाय काय फरक पडतोय?
तसं आनंद हा एकच आहे. सायकल असो, पायी असो, कशी असो, हा जो आनंद आहे हा भारतामध्ये कुठेही नाही, कुठंच नाही.
हा हा, म्हणजे आणि महत्वाचं
आणि एवढं प्रेम देणारे सुद्धा रस्त्यानी अशी माणसं सुद्धा भेटणार नाहीत कुठं, शक्यच नाही.
शक्यच नाही नक्कीच ते. हा, आणि समुद्रमार्गे सायकल आणताना याच्यातून बोटीतून आणली असेल ना?
हा, नाही नाही नाही, तिथे इकडं गाडीवर दिली ती.
गाडीवर पाठवली होती का?
हा, गाडीवर पाठवलं.
काय होतंय, बरेच जण विचारतात सायकलवर परिक्रमा करायची आहे, सायकलवर परिक्रमा करायची आहे, म्हणून आपण बाबासोबत बोलतोय.
हा हा,
बाबा, काय तकलीफ बाकीची
अजिबात तकलीफ नाही मला, काहीच नाही, काही टेन्शनच नाही कसलंच.
नाही ना? बाबांनी काय काय साहित्य सोबत घेतलंय तुम्हाला सांगतो. महत्वाचं म्हणजे त्यांनी पंप घेतला आहे ना,
पंप घेतलाय, सायकल आहे, पंचरचं सामान संग आहे.
पंचरचं साहित्य, हा म्हणजे सुलिचन वगैरे ना,
हा, सगळं घासणी, आमकं तमकं, चिठ्ठ्या चालू,
म्हणजे जरी कुठं डोंगरात काही सायकलला अडचण आली तरी लगेच पंचर काढून.
काहीच प्रॉब्लेम नाही.
कधीपर्यंत पूर्ण करायचं काय तसं?
तसं ध्येय माझं तसं काही नाही. आता हे मयाच्या याच्यावर आहे, आपण कधी जातो हे मी सांगू शकत नाही आत्ता.
हा,
की रस्त्यानी ती जशी जशी ताकद देईन तसं तसं मी चालतो.
हम्म हम्म. म्हणजे आपण ठरवणार नाही तर जसं नेईन ते चालत राहायचं.
हा, ते मयाच्या हातात, आपल्या हातात काहीच नाही आहे.
आपले काय माणसं जे आपले व्हिडिओ बघत आहेत ना, त्यांना असं वाटतं सायकल म्हणजे परिक्रमा पाय पाय करायची, गाडीने करायची, कशी करायची, असे प्रश्न होते.
हा हा हा,
म्हणून तुम संग थोड्या गप्पा मारल्यात आपण.
नाही, सायकल म्हणजे हे पायी झालं ना, ते आपल्या का ताकदीने चालायचं ना आपल्याला, ते काय बसमध्ये बाकडीवर बसून नाही ना
हा, 100%. हा, तर सायकलवर बी परिक्रमा करू शकता. आणि महत्वाचं म्हणजे ही सायकल काय ती रनिंगची सायकल नाही, रेंजरी आपली जी आपली साधी सायकल आहे, जेवढा पायंडल मारीन ना तेवढीच पळते.
करू शकत. हा, साधी सायकल हा, ते आपल्या ताकदीवर येते.
म्हणजे कष्ट ताकद जेवढी लावू आपण तेवढेच.
तर ही होती आपली माहिती. बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हर.
नर्मदे हार, नर्मदे हार.
बाबा अहिल्यानगरचे आहेत, हिंगणगावचे, आणि मी पण अहिल्यानगरचा आहे, बाबुर्डी घोमटचा. पहिल्यांदा माझ्या म्हणजे गावाजवळचे परिक्रमावासी मला भेटले. खरंच खूप आनंद झालाय बाबा तुम्हाला भेटून. नर्मदे हर.
नर्मदे हार, नर्मदे हार.